S.V.C.S.प्रशाला लोटली भक्तिसागरात ग्रामदैवत श्री शिवयोगी सिद्धरामेश्वरांच्या सात नंदी काट्यांचे पूजन व भव्य मिरवणूक संपन्न. शिक्षणच नव्हे तर विद्यार्थ्यांना अध्यात्माची जोड देत संस्कारशील पिढी घडवण्याचे कार्य करणारी शाळा. प्राचार्य श्री राम ढाले सर. विद्यार्थी पुस्तकी ज्ञानातून बौद्धिक विकास साधण्याचा प्रयत्न करत असतात, त्यासोबतच त्याला आध्यात्मिक ज्ञानाची जोड देणे गरजेचे आहे. प्राचीन काळापासून भारताने शिक्षणासोबतच संस्काराला महत्त्व दिले. नालंदा, तक्षशिलासारख्या विद्यापीठांच्या भारतीय शिक्षण प्रणालीकडे व ज्ञानाकडे पाश्चात्य देश आकर्षिले जाऊन स्वतःचा सर्वांगीण विकास साधण्याचा प्रयत्न करत होते. त्याच पद्धतीने आधुनिक काळात श्री बृहन्मठ होटगी संचलित भवानीपेठ येथील प्रशाला केवळ शिक्षणच नव्हे तर विद्यार्थ्यांना अध्यात्माची जोड देत संस्कारशील पिढी घडवण्याचे कार्य सोलापूर नगरीतील पंचक्रोशीत करत आहेत, असे श्री बृहन्मठ होटगी संचलित भवानीपेठ येथील मुख्याध्यापक तथा कनिष्ठ महाविद्यालयाचे प्राचार्य श्री राम ढाले सरांनी प्रतिपादन केले. वेदमूर्ती श्री मन्मथेश्वर हिरेमठ सरांच्या मंत्रोच्चारात सोलापूर नगरीत सिद्धरामेश्वरांच्या नामाच्या जयघोषाची परंपरा जपण्याचे काम वीर तपस्वी प्रशाला करताना भवानीपेठ प्रशाला भक्तीच्या सागरात लोटली. बोला बोला भक्तलिंग हर बोला या शब्दात नवचैतन्य निर्माण करणारी, प्रेरणा देणाऱ्या, आध्यात्मिक ऊर्जा देणाऱ्या, मरगळलेल्या मनाला स्थिरता देणाऱ्या शब्दात जयघोष करत सिद्धरामेश्वरांच्या काट्यांची भव्य मिरवणूक काढण्यात आली. श्री बृहन्मठ होटगी शैक्षणिक संस्थेचे अध्यक्ष तथा काशीपीठाचे जगद्गुरू श्री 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 1008 धर्मरत्न डॉक्टर मल्लिकार्जुन विश्वाराध्य शिवाचार्य महास्वामीजींच्या आवाहनानुसार S.V.C.S. High school व कनिष्ठ महाविद्यालय भवानीपेठ, श्री वीर तपस्वी प्राथमिक मराठी शाळा व कन्नड प्राथमिक शाळेच्या संयुक्त विद्यमाने श्री सिद्धरामेश्वरांच्या काठ्यांची भव्य मिरवणूक श्री राम ढाले सरांच्या शुभहस्ते संपन्न झाली. याप्रसंगी परिसरातील सद्भक्तांनी श्री सिद्धरामेश्वरांच्या प्रतिमेचे दर्शन घेऊन भक्तिभावाने वंदन केले. या कार्यक्रमास प्रशालेचे उपमुख्याध्यापक तथा कनिष्ठ महाविद्यालयाचे उपप्राचार्य श्री रामेश्वर झाडे सर, पर्यवेक्षक सिद्धरामप्पा उपासे सरांचे मार्गदर्शन लाभले. या कार्यक्रमास प्राथमिक मराठी शाळेचे मुख्याध्यापक श्री धर्मा कोरे सर, कन्नड शाळेच्या मुख्याध्यापिका सौ सुनंदा कलशेट्टी मॅडम उपस्थित होत्या. तसेच प्रभातफेरी यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी सर्व शिक्षक, शिक्षिका व